तुमचा परतीचा मार्ग रोपवेचा असणार आहे ना?
हा.
मग ज्या मार्गे तुम्ही आता माझ्यासोबत जाणार गड बघत, हाच तुमचा परतीचा मार्ग रोपवेचा असणार आहे. ही रायगडाची मागची बाजू आहे, बॅक साईड आहे. तुम्ही वरतीला ती गडाची पूर्णपणे फ्रंट साईड. इथे समोर एक दरवाजा आहे ना, या दरवाजातून तुम्ही खाली 128 पायऱ्या उतरून गेलात की रोपवे. दादानी बघितले, पण रोपवे हा प्रायव्हेट आहे. 96 96मध्ये हा रोपवे झाला. ज्या डोंगरावरती रोपवे आहे तोच कडा इतिहासामध्ये हिरकणीचा कडा. तुम्ही ऐकलं असेल हिरकणी, जी माता आपल्या लेकरासाठी उतरून खाली गेली होती ना, तो इथे कडा. त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण याच महाराष्ट्राचे ते आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगडावरती मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही रायगड किल्ला याच्या आधी कधी पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आता तुम्ही हा रायगड पाहणार आहे. रायगडाची आपण सरासरी उंची पाहिली तर समुद्र सपाटीपासून 2851 फीट तुम्ही आता उंचावरती. पण जिथे तुम्ही तुमची गाडी पार्किंग केली ना, तिथून गडाच्या हाईट आहे 1375 फीट. रायगड खूप मोठं आहे. गड पूर्ण पाहायचं म्हटलं तसे 3 दिवस कमी पडतील. 1200 एकरमध्ये गड आहे, 1200 एकर. आणि रायगडाचा तुम्ही हा वरचा परिसर पाहिला तर 100 एकर. 100 एकर गड तुम्हाला पाहायचं म्हटलं पूर्ण 1.5 दिवस जातो. पण त्याच्यामधला आत्ता महत्त्वाचा बाल्य किल्ला. हा बाल्य किल्ला हा किल्ल्यामध्ये किल्ला असतो, जो आपल्या राजांचा किल्ला. आपल्या राजांच्या परवानगीशिवाय त्याकाळी या बाल्य किल्ल्यामध्ये कोणालाही प्रवेश नव्हता. याला बाल्य किल्ला म्हटलं जातं. हा बाल्य किल्ला. आता रायगड हा पूर्वी डोंगर होता, किल्ला नव्हता ना. या डोंगराचं नाव रायरीचा डोंगर. इतिहास वाचा तुम्ही आपला. आपल्या इतिहासामध्ये रायगडाची टोटल नावं 14 आहेत या गडाची. पण ज्या वेळेला रायरी नावाने ओळखायची ना आपली लोक, हा डोंगर ताब्यामध्ये होता आदिलशहाच्या, पण त्या आदिलशहाने ताब्यामध्ये ठेवला मोऱ्यांच्या. नाव तुम्ही ऐकलं असेल, जावळीचे मोरे. प्रतापगड पाहिलाय का तुम्ही?
पाहिलं पाहिलं.
दिसतो इथून. रायगडावरून तसे 8 किल्ले दिसतात, पण त्याच्यासाठी गडाचं हे वातावरण क्लिअर लागेल. तोरणा राजगड, मकरंदगड, सोनगड, मानगड, लिंगाणा, प्रतापगड. या साईडला प्रतापगड येतोय. इथून प्रतापगडाचं अंतर फक्त 70 किलोमीटर आहे गाडी मार्ग. मग त्या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेपर्यंत तुम्ही आता वरती आलात ना, पण जेवढं तुम्ही येताना हे खालचं खोरं पाहिलं, याला 400 वर्षापूर्वी जावळीचं खोरं म्हटलं होतं. कारण त्या काळी एक म्हण होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडू शकते, पण 400 वर्षापूर्वी इथे खाली सोडलेला तो बलाढ्य हत्ती सापडणार नाही. एवढं दाट जंगल होतं. आजही रायगडाच्या खाली एवढं दाट जंगल आहे की सूर्याचं किरण ही जमिनीवरती पडत नाही. मग जावलीचे मोरे हे आदिलशहाकडे काम करायचे. मग त्या आदिलशहाने हा डोंगर ठेवला होता त्या मोऱ्याकडे, आणि त्या मोऱ्याने याचा वापर केला होता फक्त कैदी ठेवण्यासाठी. ही बांधकाम वगैरे काहीच नव्हती, फक्त हा डोंगर होता. अहो डोंगर राजाने लांबून पाहिला, त्यांना आवडला गेला, कारण रायगड हा अजिंक्य किल्ला आहे. याला अजिंक्य का म्हटलं जातं? तुम्ही रायगडाच्या आजही जरी खालून सभोवती फिरलात ना, तर मोठे मोठे डोंगर आहेत. आपण यांना बोलतो सह्याद्रीच्या रांगा.
पण यांच्यामधला कोणताही कडा, कोणताही डोंगर रायगडाला टच नाही, अटॅच नाही.
टच नाही.
हा एकच दगड आहे, याला एकच मार्ग आहे ज्या मार्गे तुम्ही वरती आलात. हा रोपवे आता बनवलाय, तुम्ही याला आता जर बंद केला ना मग तो एकच मार्ग. मेन या गडाला, रायगड किल्ल्याला एकच दरवाजा आहे, जो तुम्ही येताना पाहिला असेल 500 पायऱ्या खाली महादरवाजा. मग तो दरवाजा जाऊन तुम्ही जर आत्ता बंद केला ना आत्ता, मग रायगडावरून खाली पोचेल ते पाणी, गडाखालून गडावरती पोचेल ती हवा, कारण पाणी आणि हवेला कोणी अडवत नाही. अजूनही रायगड अजिंक्यच आहे, म्हणून हा डोंगर राजांनी लांबून पाहिला, त्यांना आवडला गेला ना. मग त्या मोऱ्याने प्रेमाने पत्र पाठवलं. पत्रामध्ये एक उल्लेख केला आपल्या राजांनी की मोरे तुम्ही आमच्या आहात, आपण दोघेही मराठी आहोत, आपण दोघे एकत्र येऊन आपलं राज्य वाढवू. पण हे मोरे घमंडी होते, हे उर्मट होते, कारण ते आदिलशहाकडे काम करायचे ना. त्या पत्राचा उलटा जबाब पाठवलाय. काय म्हणतात मोरे पत्रामध्ये राजांना की तुम्ही कसले राजे, आपण केव्हा झालात राजे, या जावळी प्रांताचे राजे ते आम्ही आहोत. तुम्ही याल जावली तर जाल गवली. तुम्हाला उद्याचा असेल तुम्ही आत्ता येऊ शकताय, तुमच्यासाठी आम्ही दारुगोला तोफखाना हा सज्ज ठेवलेला आहे. हे मोऱ्यांचं पत्र ऐकल्याच्या नंतर आपल्या राजाने 15 मे 1656 त्या जावलीवरती आक्रमण केलं. रायगड किल्ला घेण्यासाठी सरदार किती गेले? 145. प्रतापगडाच्या पायथ्या लढाई झाली, मोरे यांचा भाऊ त्या लढाईमध्ये मारला गेला. मग त्या मोऱ्यांना वाटलं की आता आपलं इथे होत, म्हणून ते मोरे आपल्या राजांना शरण आले. मग घेताना आपल्या राजाने फक्त डोंगरच घेतला. 15 मे 1656, 56 ते 70, 14 वर्ष या गडाची बांधकामं चालू होती. म्हणजे 400 वर्षापूर्वी रायगड बांधायला शिवरायांना 14 वर्ष लागली होती. पण त्या 14 वर्षामध्ये काय बांधलं? 350 इमारती कोरल्या. या गडावरती 100 एकरामध्ये अशा 350 इमारती आहेत. 11 तलाव आहेत मोठी मोठी या डोंगरावर, 84 बारके टाके पाण्याच्या. तुम्ही 2 दिवसामध्ये काय पाहणार? 350 इमारती, 11 तलाव आणि 84 टाके. इथे प्रश्न पडतो, या 350 इमारती बांधायला 400 वर्षापूर्वी हा दगड कुठे गेला? तुम्ही काही वरती आला, 2000 पायऱ्या आता बांधले, खाली पायऱ्या नसत्या. त्या मार्गे हा दगड उचलणं शक्य नाही. गडावरती खड्डा खोदला, दगडं काढली, गड बांधला. जिथे खड्डा पडला तिथे अडगं दुसरं बांधलं, पाणी गेलं. पाणी अडवाणी पाणी गेलं. एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. गडाचं बांधकाम पण झालं, गडावरती पाणी. आता याच्यामध्ये मटेरियल स्टील, सोनं आणि चित्र. चित्र म्हणजे लोह. तुम्ही रायगड पाहताय आता, विटांचं बांधकाम पेशव्यांचे, दगडी बांधकाम आपल्या राजांचे. कारण ज्यांनी ज्यांनी रायगडाला आपल्या ताब्यामध्ये घेतलं त्यांनी गडाचा वापर आपल्या पद्धतीने केला. रायगडावरती 10 वर्षे आपले राजे होते, 9 वर्षे शिवरायांचे सुपुत्र होते संभाजीराजे होते, 1 वर्ष संभाजीचे पुत्र होते यशोधर. आणि मग या गडावरती पोचले. इथे पहिले बाजीराव नाही आले, त्याच्यानंतर इंग्रजांनी अटॅक केला ना 10 मे 1818, रायगड त्याने उद्ध्वस्त केला.
हं, हं.
कारण आपला रायगड 350 इमारतीवरती छत होतं, पूर्ण पॅक होतं, त्याच्यावरती सागाची लाकडं होती, त्याच्यावरती मातीची कबलं होती, याच्या आतमध्ये पैठणी कापड होती, रेशमी कापड बोलतो आपण, त्याच्यामध्ये ती मशाल होती, लाईट नव्हती.
हं, हं. हं. हं, हं.
कल्पना करावी लागेल आपल्याला आता की त्या काली हा रायगड कसा असेल. कारण जिथे रोपवे आहे ना, या रोपवेच्या बाजूला इथेच खालच्या अंगाला एक छोटा आडोबा डोंगर आहे, याला टच नाही, तो अलग आहे. आणि त्या डोंगराचं नाव पाहिलं तर त्याला आता म्हटलं जातंय पोटाल्याचा डोंगर. मग त्या डोंगरावरती इंग्रजांनी तोफा चढवल्या 10 मे 1818 मध्ये.
हं.
कर्नल फॉर्थल आणि मेजर हॉल हे दोघे इंग्रज होते, ब्रिटिश होते. त्या दोघांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून रायगडावरती अटॅक केला. 11 दिवसामध्ये वरचं लाकडी बांधकाम पूर्ण जळून गेलं.
जळून गेला.
पण ज्यावेळी अटॅक केला त्यावेळी इथे सत्ता पेशव्यांची होती, शिवराय नव्हते. कारण रायगडावर दुसरे बाजीराव पोचले, इथे पहिले बाजीराव नाही आले. कारण पहिले चांगले होते, दुसऱ्यांना खाण्यापिण्यामध्ये इंटरेस्ट होता. मग ज्याने रायगड 14 वर्षामध्ये बांधला त्यांचं नाव पाहिलं तर सेवेचे ठाई तत्पर हिरोज इंदुलकर.
रोज
हे 400 वर्षापूर्वी आपले राजांचे आर्किटेक्ट होते. कारण 56 मध्ये राजाने हा डोंगर जिंकला, त्यांच्या ताब्यामध्ये दिला, पण देताना पैसा दिला. शिवराय निघून गेले इथून. रायगड किल्ला बांधते वेळी आर्किटेक्टला पैसा कमी पडला, परत नाही मागितला. जेवढं त्यांचं होतं ना स्वतःचं सर्व विकलं. इथे आले ते 14 वर्ष एका झोपड्यामध्ये थांबलेत आर्किटेक्ट, पण त्याने 14 वर्षामध्ये हा रायगड मात्र उभा केलाय. म्हणून त्यांचं नाव त्या काली या गडावरती एका पायरीवरती कोरलेलं. जिथे आपल्या राजांचं नाव नाही ना, तिथे कलाकाराची नावाची पाटी आहे. का कोरली, कशी कोरली, कुठं कोरली, त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे.
हं.
समोर तुम्ही घरं पाहताय, ही 5 घरं आहेत, त्या झाडांच्या खाली 3 आहेत. म्हणजे अशी घरं तुम्ही आपण पाहिली तर 8 आहेत.
हं.
या जागेला म्हटलं गेलं अष्टप्रधान, त्या कालचे होते.
अष्ट.
मग त्या 360 गड किल्ल्यांचा तो लेखी कारभार इथून चालला जायचा.
हं, हं.
जसं आता आपण दिल्लीमध्ये आपलं मंत्रालय पाहतोय, हे 400 वर्षापूर्वीचं मंत्रालय होतं.
हं, हं.
ते रायगडाचं शेवट टोक आहे, भवानी कडा बोलतात त्याला. जिथे आपल्या राजांची समाधी आहे ना, तिथून 1 तास तुम्ही गेलात की रायगड एंड होणार.
झाडापाशी. तिथे. हं.
तिथे एक छोटं भवानी मातेचं मंदिर आहे कड्यामध्ये, पण तिथून मूल दर्शन घ्यायचे आपले राजे प्रतापगडाचं भवानी मातेचं, आणि मग परतीचा मार्ग करायचे, मग त्या जगदीश्वराला दर्शन घ्यायचे.
हं.
इथे समोर एक दरवाजा आहे, आता आपण बघू त्याला, तो मेना दरवाजा. आपण वर त्याला तिकडे दरवाजा, पालखी दरवाजा. कारण मेना आणि पालखी हे दोन प्रकार ना. मेना बंदिस्त असतो, पालखी ओपन असते.
हं. हं.
कारण मेना फक्त स्त्रियांसाठी, कारण शिवरायांना राण्या होत्या 8, आपल्या राजांना 8 राण्या होत्या.
हं.
रायगडावरती राहत होत्या त्यांच्या 6 राण्या.
हं, हं.
तुम्ही ही भिंत पाहताय ना आडवी, याच्या आतमध्ये 6 राण्यांची 6 घरे आहेत.
तुम्ही आता एक पहा किंवा सहा पहा, सेम आहेत. यांनाच म्हटलं गेलं राणी वस. मग त्या सहा राण्या मेण्यामध्ये बसून बॅक साईडला प्रवेश करायच्या ना, म्हणून त्याला मेण्या. मग इथे राहत होत्या त्यांच्या सहा राण्या, कारण राजांच्या दोन राण्या गडाच्या बाहेरच होत्या. कारण पहिली राणी होती ती सहीबाई, आपल्या संभाजीराजांची आई होती. पण संभाजीराजांचं 2 वर्षाचं वय असताना सहीबाईंचं निधन झालं. राजगड हा रायगड, तो राजगड पुण्यामध्ये किल्ला येतो, वेल्ह्या तालुक्यामध्ये, मराठ्यांची पहिली राजधानी. त्या गडावरती राज्य केलं 26 वर्ष, रायगडावर राज्य केलं 10 वर्ष. मग रायगड राजांच्या ताब्यामध्ये येण्याच्या आधी सहीबाईंचं त्या गडावरती निधन झालं. आणि आपल्या राजांची आई, आपल्या राष्ट्रमाता जिजामाता, त्यांना त्यांच्या उतरत्या वयामध्ये त्यांना गडाचं त्या कालचं हे वातावरण जमत नव्हतं. म्हणून तुम्ही आता येतानाच गडाच्या पायथ्याला गाव पाहिलं असेल, पाचाडगाव.
पाचाड.
तिथे 9 एकरामध्ये वाडा कोरला. वाड्यामध्ये आपल्या आईला ठेवली, त्यांच्या सेवेसाठी एक राणी होती. आठ मधल्या राजांच्या दोन राण्या गडाच्या बाहेर होत्या, बाकीच्या सहा राण्या इथे राहत होत्या. आठ राण्या करण्याचं कारण हे राजांचं राजकारण. गनिमी कावा, माणसं नव्हती, होती कमी होती. पूर्वीचे नामवंत सरदार होते, त्यांच्या मुलीशी लग्न केलं, सोयरसंबंध वाढत गेले, स्वराज्य वाढत गेलं. अहो, त्या अफजल खानाला 64 बायका होत्या, त्याने 64 बायका आपल्या हाताने मारल्या, आपल्या राजाने आठच केल्या, हाताने मारले. आता आपण एक राणी महाल पाहूया, बाकी माहिती आपण पुढे घेऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी
महाराज की जय.